नमस्कार, आपण पाहताय आझाद मैदान. आझाद मैदान यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. लोहारा कचरा डेपोतील खत चोरी प्रकरणी चौकशी समिती टोलवाटोलवी करत असल्याचा आरोप करत नगरसेवक प्रशांत काळे यांनी नगरपंचायतच्या कार्यालयावर चढून आत्मदहन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी प्रशांत काळे यांनी यापूर्वी खत चोरी प्रकरणी निवेदन देऊन चौकशीची मागणी केली होती. त्यानुसार ही चौकशी समितीने गठीत केली होती.
शंभर टक्के मारायचं तुम्हाला. चांगलं झालं मग कोण अधिकारी आले का नाही नगरपंचायत? कोण? मग मेल्यावर येणार का? हा पत्र कशाचं काय इथं पत्र हा अहो पत्र गेल्यावर येतं का त्यानं? चुकीचं ना साहेब हे? हा ए, बंद करा त्याला आता, याला तो ना.
लोहारा
आंदोलन हा, आत्मदहनाचं आंदोलन काय विषय आहे?
लोहारा नगरपंचायतमध्येच मी आज नऊ महिन्यापासून घ खत चोरी गेल्याप्रकरणी आम अमर उपोषण केलं होतं. अमर उपोषण केल्यानंतर स च- जिल्ह्याची चौकशी समिती नेमवली. त्या समिती नेमल्यानंतर चौकशी समिती आली. चौकशी समिती आली ते ते लागेबंदी असल्यामुळे ते सत्कार करून तिने परत गेले. त्या सत्काराचा आम्ही परत कलेक्टर साहेबाला तक्रार केल्यानंतर ते समिती यायला तयार नाही. ते समिती बदली करून घेतले आणि दुसरी समिती नेमली. दुसरी समिती नेमली. त्या समितीला नेमवले असताना आम्हाला न माहीत होता, मला काहीच माहीत नाही. नंतर आमच्या अमोल उबाठाचे अमोल बिराजदार यांनी पत्र मला दाखवले, का प्रशासन मला दाखवलं नाही ते की असं असं समिती नेमवलं आहे. तर मी अं, त्या कोण समिती नेमवलं तर अं, मी असं असं डेंगळे पाटील नगर विकास अधिकारी आहेत त्यांना विचारलं तर डेंगळे साहेबांना विचारलं तर डेंगळे साहेब म्हणले की तुळजापूरचा शिव असं न- तिथं तुम्हाला अधिकारी नेमवलं आहे, तिला तुम्ही बोलून घ्या. तर मी असं असं अधिकारी त्या शिवला बोललो तर शिव म्हणलं की माझा काही संबंध नाही, तुम्ही त्या अं, कलेक्टर साहेबाला बोलून घ्या. म- म्हणून अं, ते त्या- त्यांचं कॅन्सल झाल्यामुळे मी आज आत्मदहनचा इशारा दिलो देत असताना सुद्धा त्या अधिकल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा काय मला का निरोप दिले नाही, का नाही, फक्त एक पत्र दिले ते की एवढं माघारी घ्या, हे घ्या. कितींदा माघारी घ्यायचं? एकतर ह्या नगरपंचायतीचं इतकं घोटाळा आहे की सगळंच घोटाळा आहे नगरपंचायतचं इथून तिथून. फक्त टेंडर काढायचं म्हणलं का हे चोर लगेच तयार झाले ब- हे करायला, टेंडर सोडायला. की हिच्यामुळं मी आज आत्मदहनाचा इशारा दिला होता म्हणून आत्मदहन करत आहे म्हणून.